नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्याआधी मला एक दोन गोष्टींची माहिती तुम्हाला द्यायची आहे आणि त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. आपल्याला माहितीच आहे की शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही तुमचा मोबाईल ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीचं ॲप तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. तुम्ही अजूनही जर ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंटमध्ये सुद्धा सगळ्यात पहिली जी कमेंट असते पिन कमेंट, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲपच्या लिंक्स उपलब्ध आहेत. तर हे झालं ॲपविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी थोडक्यात माहिती घेऊया. तर शुक्रवारी म्हणजे उद्या वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सर्वांसाठी सकाळी लाईव्ह मार्केट सेशन होणार आहे आणि सोमवारी सुद्धा सर्वांसाठी सेशन होणार आहे. म्हणजे शुक्रवारी आणि सोमवारी सलग दोन दिवशी मार्केट जेव्हा चालू असतं अशा सलग दोन दिवशी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ वाजता चालू होते. तर हे जे नऊ वाजता सेशन चालू होईल ह्याची लिंक आदल्या दिवशी म्हणजे शु-, उद्या जे सेशन आहे त्याची लिंक आजच सर्व फ्री कोर्सेसचे जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकचे त्याच्यावर शेअर केली जाईल आणि सोमवारची लिंक आहे ती रविवारी शेअर करण्यात येईल, रविवारी रात्री. तर ह्याची सर्वांनी नोंद घ्यावी. जास्तीत जास्त सदस्यांनी ही सेशन अटेंड करण्याचा प्रयत्न करावा, कारण लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे या सेशन्समध्ये सांगितलं जातं. त्यानंतर शेवटच्या एका गोष्टीची मला तुम्हाला माहिती द्यायची आहे आणि ती म्हणजे नवीन कोर्स आणि सर्व्हिसच्या लॉन्च विषयी. आपल्याला माहितीच आहे की आपला नवीन कोर्स जो मेगा कोर्स आहे आणि सर्व्हिस आहे ती आज लॉन्च झाली आहे, बरोबर. त्याची अधिक माहिती ग्रुपमध्ये व्हिडिओच्या स्वरूपात दिली जाणार आहे, तर तुम्ही ग्रुपमध्ये व्हिडिओ चेक करू शकता. आणि जर तुम्हाला ही नवीन सर्व्हिस किंवा नवीन कोर्स घ्यायचा असेल तर ॲपमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध आहेत. नवीन कोर्स आणि सर्व्हिस आता ॲपमध्ये उपलब्ध आहे. आज रात्रीपासून किंवा उद्या सकाळपासून तुम्हाला ह्या गोष्टी ॲपमध्ये दिसू लागतील, तर तुम्ही ॲपमध्ये जाऊन चेक करू शकता. मात्र ह्याच्या ज्या काही ऑफर असतील त्या तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये दिल्या जातील. पेड कोर्सच्या सदस्यांसाठी वेगळ्या ऑफर असतील, प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी वेगळ्या ऑफर असतील आणि सर्वसामान्य इतर सदस्यांसाठी वेगळ्या ऑफर असणार आहेत आणि ह्या सर्व ऑफर तुम्हाला तुमच्या तुमच्या ग्रुपमध्ये त्या माहितीसोबत शेअर केल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीनं या दोन सर्व्हिसेस आज लॉन्च झालेल्या आहेत. आपण आता आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकतो की निफ्टीमध्ये काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जी लेवल आहे ही लेवल कोणती होती, चोवीस हजार सातशे ब्याण्णव. याच्या खाली जर गेली किंमत तर आपल्याला सेलिंग येऊ शकतं. आणि मी तुम्हाला दोन तीन टार्गेट सांगितली होती. पहिलं टार्गेट सांगितलं होतं चोवीस, कारण चोवीस हजार आठशेच्या जवळची लेवल होती. पन्नास पॉईंट खाली चोवीस हजार सातशे पन्नास हे पहिलं टार्गेट सांगितलं होतं. त्यानंतर चोवीस हजार सातशेच्या आसपास दुसरं टार्गेट सांगितलं होतं आणि चोवीस हजार सहाशे पन्नास हे तिसरं टार्गेट सांगितलं होतं. जनरली काय होतं, पहिलं टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते. आणि आज जे पेड कोर्सच्या सदस्यांसाठी आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन होतं त्यामध्ये मी एक्झॅक्ट टार्गेट सांगणार असं सांगितलेलं होतं. त्यामध्ये पहिलं जे टार्गेट होतं ते चोवीस हजार सातशे चाळीसच्या आसपास होतं. चोवीस हजार सातशे चाळीसच्या आसपास हे टार्गेट जे होतं तुम्ही बघू शकता आज आपल्याला थोडंसं वरच्या बाजूला ओपनिंग बघायला मिळालं आणि ओपन झाल्यावर थोडा वेळ खाली आलं, परत वर गेलं, करत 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 खाली आलं, बरोबर आपल्या पहिल्या टार्गेटला टच केलं आणि मग बाउन्स आला. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की हा जो सेलिंग चालू आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला म्हणजे शेवटचा फेज आपल्याला इथे बघायला मिळेल आणि त्यानंतर एक बाउन्स येईल. त्या पद्धतीनं बाउन्स देखील आला. बँक निफ्टीमध्ये बाउन्स येत असताना सुद्धा दोन टार्गेट मी तुम्हाला दिली होती आणि ती दोन्ही टार्गेट आपल्याला आलेली बघायला मिळाली. बँक निफ्टीचं विश्लेषण करताना त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती सांगेन. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला एक बाउन्स आला. बाउन्स आल्यानंतर पुन्हा थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि मग परत एक बाउन्सचा प्रयत्न झाला. मात्र आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे दुपारनंतर अचानक आपल्याला सेलिंग बघायला मिळालं आणि हे सेलिंग खूप मोठं जरी दिसत असलं तरी ॲक्च्युअल क्लोजिंग जे आहे निफ्टीचं तर ते चोवीस हजार सातशे त्र्याण्णवच्या आसपास म्हणजे ह्या लेवलच्या आसपास आलेलं आहे, बरोबर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला उद्यासाठी काय होईल याचं विश्लेषण करायचं आहे. आता मी रोज रोज काही तुम्हाला काल काय मी आज काय सांगितलं, काल काय सांगितलं, आज काय झालं, आज सकाळी सेशनमध्ये काय सांगितलं त्याच्या व्हिडिओच्या क्लिप्स काही दाखवत बसणार नाही. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर कालचा दैनंदिन विश्लेषणाचा व्हिडिओ अवश्य बघा. त्याच्यामध्ये अतिशय व्यवस्थितपणे मार्केट आपल्या लेवलला कसं फॉलो करतं हे क्लिपद्वारे दाखवलेलं आहे. पण आज सुद्धा ते तुम्हाला दाखवू शकलो असतो, पण अनावश्यक व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी ते गोष्टी दाखवत नाही. परत परत काही पब्लिसिटी करण्याची गरज नाही. जे सदस्य नियमित बघतात त्यांना त्या गोष्टी नोटीस होतातच आणि जे बघत नाहीत त्यांना दाखवून तरी काय उपयोग. तर त्यामुळे जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना ह्या गोष्टी लक्षात आल्या असतील. आता मी काय करतो, या आजच्या महत्त्वाच्या लेवल्स होत्या त्या काढून टाकतो. उद्या काय होऊ शकतं, आता उद्याच्या दृष्टीनं मी तुम्हाला इथे तीन लेवल मार्क केलेले आहेत. पहिली लेवल आहे, दुसरी लेवल आहे, तिसरी लेवल आहे. क्लोजिंग कुठे झालंय आजचं, इथे जरी चार्टवर खाली दिसत असलं तरी प्रत्यक्षात इथे झालंय. चोवीस हजार सातशे त्र्याण्णवच्या आसपास क्लोजिंग झालंय, म्हणजे चोवीस हजार आठशेच्या आसपास आहे. उद्या ओपनिंग नंतर जर चोवीस हजार सातशे सदुसष्ट ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, खालच्या बाजूला जात असताना चोवीस हजार सातशे पंधराच्या जवळपास आपल्याला आपण येऊ शकतो आणि हे पहिलं टार्गेट आपल्याला मिळू शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ह्याच्या खाली जर टिकलं तर मग चोवीस हजार सहाशे पंच्याहत्तर पर्यंत सुद्धा किंमत खाली येऊ शकते. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. मात्र उद्या जर चोवीस आठशेच्या आसपास किंवा गॅप अप ओपन झालं आणि जर वर जायला लागलं तर काय होईल ते मात्र तुम्हाला ओपनिंग नंतर मी तुम्हाला सांगेन. जर खाली यायला लागलं तर काय होईल ते मी तुम्हाला आधीच सांगून ठेवतोय. जर गॅप, इथे गॅप अप ओपन झालं आणि ओपनिंग नंतर वरच जायला लागलं तर काय होईल हे मी तुम्हाला उद्या मार्केट चालू असतानाच त्याचं विश्लेषण करून सांगू शकेन. तर माझ्या मते तुमच्या लक्षात आलं असेल की उद्या काय होण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. मात्र त्याच्यासाठी कंडिशन अशी आहे की ह्या लेवलच्या खाली गेलं पाहिजे, टिकलं पाहिजे, तरच आपल्याला ह्या लेवल्स बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या दोन लेवल मागच्या दोन तीन दिवसांपासून अतिशय महत्त्वाचं काम करतायत आणि सपोर्टचं काम करतायत. वरची लेवल कुठली आहे, पन्नास हजार पंचावन्न हजार पाचशे चौपन्न ही वरची लेवल आहे. पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यानंतर खालची लेवल कुठली आहे, पंचावन्न हजार तीनशे एक्क्याऐंशीच्या आसपास आहे. इथे जर तुम्ही बघू शकता तर इथे ही लेवल मागे जरी नेल्या तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेलेला आहे, बरोबर. ह्या एरियामध्ये सपोर्ट घेतलाय, इथे वर सपोर्ट घेतला, इथे वर सपोर्ट घेतला, आता खाली आलोय. जर हे तोडून खाली जायला लागलं तर आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. मात्र जर उद्या सुद्धा गॅप अप ओपन होऊन वर यायला लागलं तर मात्र थोडं आणखीन वर जाऊ शकतं असं आपल्याला चित्र दिसतंय. मात्र जर हा सपोर्ट उद्या ब्रेक झाला आणि उद्या कदाचित जर गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर होण्याची शक्यता आहे, तर एक मोठं सेलिंग येऊ शकतं. तर त्याविषयीची अधिक माहिती आपला जो रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस आजपासून चालू झाली आहे त्या ग्रुपमध्ये दिली जाईल. ती सर्व्हिस ज्यांनी ज्यांनी घेतलेली आहे त्यांना ती माहिती अधिक विस्तारानं सांगितली जाईल. तर उद्यासाठी या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत, पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि पंचावन्न हजार तीनशे एक्क्याऐंशी. तर याच्या खाली गेलं तर मोठं सेलिंग होऊ शकतं. सेन्सेक्समध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर सेन्सेक्समध्ये आपल्याला एक्क्याऐंशी हजार तीनशे एकसष्ट ला क्लोजिंग आलेलं आहे, जी लेवल मी इथे तुम्हाला काढून दाखवली आहे, बरोबर.
आणि जर समजा ह्याच्यामध्ये सेलिंग येत गेलं, आणखीन खाली जात गेलं, समजा हा लो एक्क्याऐंशी हजार दोनशे चाळीसचा सुद्धा तुटला तर काय होईल, मग खाली जाताना आपल्याला ह्या दोन टार्गेटकडे लक्ष ठेवावं लागेल. पहिलं टार्गेट कुठलं आहे, एक्क्याऐंशी हजार पंच्याण्णव, एक्क्याऐंशी हजार शंभरचं आहे असं आपण समजू शकतो. त्याच्या खाली टिकलं तर मग आणखीन खाली जाऊ शकतं. दुसरं टार्गेट आहे ऐंशी हजार नऊशे सोळाचं, एक्क्याऐंशी हजार पंच्याण्णव आणि ऐंशी हजार नऊशे सोळा अशी दोन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं येऊ शकतात. मात्र इथे ओपन झालं किंवा गॅपअप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर काय होईल ते आपण उद्या मार्केट ओपन झाल्यावर तसं व्हायला लागलं तर बघून मी तुम्हाला सांगू शकेन की कोणत्या दिशेनं कोणती टार्गेट्स आपल्याला येऊ शकतात. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण काय करूया, ह्या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय, त्यामुळे जर काही नवीन सदस्य हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या माहितीसाठी काही महत्त्वाच्या सूचना मला द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा शेअर मार्केट मराठीचे जे व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत त्यापैकी व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक या हे ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे, कारण तिथे सर्व अपडेट्स रेग्युलर मिळत असतात. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपले जे ग्रुप्स आहेत त्याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळू शकतील. त्याचसोबत आपल्या ज्या सर्व सर्व्हिसेस आहेत या आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्यामुळे आपलं जे अँड्रॉइड किंवा iOS मधलं जे ॲप आहे, तुमचा मोबाईल ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीचं ॲप तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल तर ग्रुप जॉईन करणं आणि ॲप डाउनलोड करणं आवश्यक आहे. आता तुम्हाला अधिक माहिती सांगतो आपल्या या प्लॅटफॉर्मविषयी. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. तर पहिलं फ्री कोर्सची माहिती सांगतो. तर फ्री कोर्समध्ये आत्ता जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचसोबत एक दिवस आड म्हणजे उद्या जसं सर्वांसाठी सेशन आहे हा सुद्धा फ्री कोर्सचाच एक पार्ट आहे. एक दिवस आड आठवड्यातनं तीन दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांना लाईव्ह मार्केट सेशन असतं, सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी. तर तुम्ही ही तिन्ही दिवस हे सेशन सकाळी नऊ ते साडेदहा या वेळेत अटेंड करू शकता. तर हे झाल्या दोन सर्व्हिसेस ज्या फ्री कोर्सच्या सदस्यांना मिळतात. त्याचबरोबर आपण तीन वेगवेगळे कोर्सेस बनवलेले आहेत. तुम्ही जर ShareMarket Marathi किंवा शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स म्हणून आहे, जो तुम्हाला शेअर मार्केटचं पहिल्यापासूनचं नॉलेज देतो. तुम्ही तो कोर्स करू शकता. फ्री ऑफ कॉस्ट आहे, आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे.
त्यानंतर फक्त ॲप डाउनलोड करायचं आहे आणि फ्री कंटेंटमध्ये जाऊन तो कोर्स तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरा कोर्स आहे, एखाद्या पेड कोर्सला लाजवेल असा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आहे. हा कोर्स सुद्धा तुम्ही ॲपमध्ये जाऊन फ्री ऑफ कॉस्ट करू शकता. त्याचसोबत तुम्हाला तिसरा कोर्स आहे आणि हे क्रमानं जर केले तर उत्तम आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही समजा मार्केटमध्ये नवीन असाल तर स्टार्टर कोर्स करा. तुम्हाला जर मार्केटमध्ये एकदा बेसिक गोष्टींचं माहिती झाली की त्यानंतर तुम्ही टेक्निकल अनालिसिसचा कोर्स करा आणि त्यानंतर मला ट्रेडर व्हायचा आहे हा कोर्स करा. म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटची संपूर्ण माहिती या फ्री कोर्समध्ये होऊ शकेल. आता ह्याच्यापेक्षा थोडीशी अधिक माहिती तुम्हाला प्रीमियम ग्रुपवर दिली जाते. प्रीमियम ग्रुपची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्याआधी फ्री कोर्सचं सांगतो. फ्री कोर्सची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द व्हॉट्सअपमध्ये टाईप करा आणि तो मेसेज ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सची सर्व माहिती, सर्व लिंक्स पाठवल्या जातील. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सच्या ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेले आहेत. तसंच प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्ये घेता येणं शक्य आहे. तुम्हाला पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. पेड कोर्सची माहिती सांगितली जाईल. हा जो मेगा कोर्स आहे तो आजच लॉन्च झालेला आहे, त्याची माहिती तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये आजच मिळेल. तर त्याविषयी आपल्याला, अ, तिथे माहिती मिळेल, व्हिडिओ मिळेल, त्याच्यामधून तुम्हाला त्याची माहिती समजू शकेल. तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही ॲपमध्ये जाऊन त्याला प्रवेश घेऊ शकता. हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच एक लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.